नमस्कार, आज मी तुम्हाला गावरान पद्धतीचं मटण सोप्या आणि सरळ पद्धतीने कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला,
चमचमीत आणि झणझणीत असं आपलं मटण झालेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन पाण्याने आणि पाणी निथळून घेतलेलं आहे मी. आता मी पातेलीमध्ये तेल टाकलेलं आहे गरम करायला. त्यात मी जिरं, हिंग आणि एक बारीक कापलेला कांदा टाकलेला आहे. कांदा परतून घ्यायचा आहे गोल्डन होईपर्यंत. त्यात मी हळद, मीठ टाकलेलं आहे आणि ते सुद्धा आपण परतून घेणार आहोत. मीठ आणि हळद, कांदा परतून झालेला आहे. त्यात मी मटण टाकलेलं आहे आणि मटणसुद्धा आपण एक 5 मिनटं परतून घेणार आहोत. तेला मिठामध्ये मस्त मटण आपलं परतून झालेलं आहे. आणि आता मी झाकण ठेवून त्यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता बघा, असंच त्याला पाणी सुटू द्यायचं आहे. हे पाणी सुटल्याने, मटणचं अंगचं पाणी सुटल्याने मटणला अधिक चव येते. त्यात मी आता गरम पाणी टाकलेलं आहे आणि मटण आता मस्त आपण एक तास तरी आपण कमी गॅस करून शिजवून घेणार आहोत. मी मटण पातेलीतच शिजवणार आहे, कारण की पातेलीत अधिक चव येते मटणला शिजल्यामुळे, रशाला मस्त चव येते. आता मी इकडे कांदे भाजून घेणार आहे. ती मीडियम आकार 4 मध्ये मीडियम आकारचे कांदे घेतलेले आहे आणि बघा कांद्याला कापून घेतलेले आहे आतून मी आणि त्याला मस्त आपण दोघं साईडनी भाजून घेणार आहोत कांद्यांना. खोबरंसुद्धा मी भाजून घेणार आहे कांद्याबरोबर. हे असं गॅसवर भाजल्यामुळे अगदी चुलीसारखी चव येते भाजीला, वेगळीच चव येते. आता मी इकडे आता वाटण करून घेणार आहोत. कांद्या, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचं असं बारीक मस्त वाटण करून घेणार आहोत आपण मिक्सरमध्ये. आता पातेली गरम करायला ठेवलेली आहे. त्यात गरजेनुसार तेल टाकलेलं आहे. त्यात मिरची पावडर, मसाला, हळद, धने पावडर आणि जे वाटण केलं आपण बारीक मिक्सरमधून ते टाकलेलं आहे. परतून घ्यायचं आहे. थोडासा हिंग टाकलेला आहे. परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मी त्यात अळणी रसा टाकलेला आहे 1 चमच आणि मसाला चांगला शिजू द्यायचा आहे. मटण घेतलेलं आहे मी, पीस काढून घेतलेले आहे आणि पीससुद्धा आपल्याला आता मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. एक 5 मिनटं मसाल्यात पीस चांगले परतून झाल्यानंतर त्यात अळणी रसा टाकायचा आहे.
अगदी आपले मटण अगदी सुंदर दिसत आहे. आणि आता बघा इकडे मी डाळ्या घेतलेल्या आहे, यासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहे. गरजेनुसार पाणी टाकलेलं आहे. आता मी इकडे डाळ्यांमध्ये डाळ्यांचं पाणी घेतलेलं आहे करून आणि ते सुद्धा भाजीला उकळी आल्यानंतरच टाकायचं आहे. भाजीला उकळी आलेली होती. आता मी डाळ्यांचं पाणी थोडंसं टाकलेलं आहे त्यात. डाळ्यांच्या पाणीमुळे अधिक मटणला अधिक चव येते आणि आपला रसासुद्धा दाट होतो छान मस्त. बघा आता भाजीला उकळी पण आलेली आहे आणि मीडियम गॅसवर आता आपण 5 ते 7 मिनटं भाजी मस्त शिजू देणार आहोत. आणि भाजीला छान उकळी आलेली आहे आणि आपली बघा भाजी मस्त शिजत आहे आणि तिचा कलरही बघा किती सुंदर आलेला आहे, अप्रतिम दिसत आहे. आणि आता कमी गॅस करून पण सुद्धा मी 5 मिनटं भाजी शिजू देणार आहे. आपल्या बघा कमी गॅसानंतर आपल्या भाजीला किती मस्त तरी आलेली आहे. कोथिंबीर टाकलेली आहे मी वरून. अगदी भन्नाट भाजी आपली झालेली आहे. तर चला तुम्ही सुद्धा करून बघा अशी भाजी आणि अगदी चुलीवरची भाजीसारखी आपली भाजी होणार आहे. चवीला तर अप्रतिम झालेली आहे. कमी गॅस करून कमीत कमी 5 मिनटं आपण भाजी शिजू देणार आहोत, जेणेकरून भाजीला अधिक चव येते. भाजी जेवढी आपण शिजू देऊ, कडू देऊ, तेवढी भाजी खूप छान होते, कारण की तो सगळा मसाला एकसंध होतो आणि घट्ट पण रसासुद्धा दाटसर होतो आणि चव अगदी मस्त होते म्हणून भाजीची. तर चला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघत राहा माझ्या.
रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.